हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे तर दुपारचे काय म्हणतात एक दीड वाजलेलं आहे. जस्ट आता आमची कामं वगैरे आवरलेले आहेत. आज मला व्लॉगिंग न करता आज परत काहीतरी वेगळं वेगळं दाखवूया. रोज काय तेच तेच दाखवायच्या, घरातली कामं काय आमच्या संपत नाही किंवा आदर्श बाबूचं जे काय असेल ते संपत नाही. जे रुटीन आहे ते आमचं चालूच असणार आहे. सो म्हणलं आता तुम्हाला काय म्हणतात साड्यांचं दाखवलेलं आहे, मंगळसूत्र कलेक्शन दाखवलेलं आहे, इवन मी बॅग्स माझ्याकडं कोणत्या कोणत्या होत्या त्याही दाखवलेल्या आहेत. भरपूर जण असं असं काय म्हणतात जे कलेक्शन होतं ते तुम्हाला मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आज म्हणलं वेगळं काहीतरी दाखवा. मी हँडमेड ज्वेलरीसुद्धा केली होती, ते सुद्धा तुम्हाला दाखवली होती की माझ्याकडे हे कानातले आहेत जे मला खूप आवडतात, ते स्वतः मी बनवले होते. एक ज्वेलरीचा क्लास आला होता, तिथे ते कानातले आम्ही बनवले होते. पाठीमागे आदर्श बाबू आहे. सो मला आज तुम्हाला दुसरं काय नाही दाखवता, आज आपण बँगल्सचे कलेक्शन आहे ते दाखवूया. कोणत्या साडीवर कोणत्या बँगल्स मॅच होतात किंवा मी कोणत्या ह्याच्यावरती कोणत्या बँगल्स वेअर करते ते तुम्हाला दाखवणार आहे. सो चला सुरुवात करूया आपण, let's go. सगळ्यात पहिला ह्याच बांगड्या दाखवते तुम्हाला मी. इथे बघू शकता आदर्श बाबूने सगळ्याची वाट वाट लावून ठेवलेली आहे. सो हा जो बँगलचा सेट आहे तो आम्ही ज्वेलरीच्या जेव्हा क्लासला जात होतो तेव्हा हा मी सेट केला होता. पिंक कलरची साडी होती, पिंक ग्रीन. जेव्हा मी काय म्हणतात दिवाळीला मी साडी घेणार होते, घेतली होती, पिंक आणि ग्रीन कलर आहे, त्याच्यावरती हा मॅचिंगचा मी सेट बनवलेला होता. तुम्हाला घालून दाखवते मी कशा दिसतात बघा हातात, ह्या अशा दिसतात. ह्या काय म्हणतात मी बनवलेले आहेत स्वतः. ह्या एक आहे. त्यानंतर मग ही सिंगल, जेव्हा तुम्ही एखादी सिंपल साडी वेअर करता किंवा मग एखादा ब्लॅक कलरचा ड्रेस असेल किंवा मोत्याची ज्वेलरी तुम्ही वेअर करता तेव्हा ही बांगडी तुम्ही वेअर करू शकता. एक एका हातात घडी, एका हातात बांगडी चालू शकते, म्हणून एकच बांगडी बनवली होती, अशी आहे ही. चला नेक्स्ट दाखवते तुम्हाला मी. अरे बापरे, ह्या ज्या आहेत त्या आमच्या सासूबाईंनी आणल्या होत्या जेव्हा त्या शिर्डीला गेल्या होत्या फिरायला, ट्रिपला गेल्या होत्या शिर्डीला, तेव्हा त्यांनी ह्या बांगड्या आणल्या होत्या. ॲक्च्युअलमध्ये त्या बांगड्या कशा आहेत तुम्हाला दाखवते. ह्या चार बांगड्या होत्या, ह्या चार आणि ह्या चार. सो त्यांना काय म्हणलं, आपल्या दोघींचं माप सेमच आहे, ह्यातल्या मला दोन द्या आणि ह्यातल्या तुम्ही दोन घ्या, असं आम्ही दोघींनी काय म्हणतात दोघींना दोन दोन घेतलेले आहेत वेगवेगळ्या. सो ह्या मी कधीतरी एखादा ड्रेस घालू किंवा काहीतरी घालू तेव्हा ह्या बांगड्या मी घालते. आणि एखादी सिंपल साडी वगैरे असली किंवा मग हाताला तर खूपच बांगड्या तसं वाटते तेव्हा ह्या ग्रीन कलरच्या बांगड्या मी घालते. बघू शकता, जवळून दाखवते तुम्हाला ह्या बांगड्या मी. हे चार चारचा सेट होता, एक सेट करून आम्ही दोघींनी दोन दोन बांगड्या घेतलेल्या आहेत. शिर्डीला गेल्या होत्या तेव्हा ह्या बांगड्या त्या घेऊन आल्या होत्या. ह्या डब्यात ठेवलेल्या आहेत, नाहीतर आदर्श बाबूचं काय खरं नाही आमच्या.
ह्या बांगड्या बघू शकता, हा काय म्हणतात आठ बांगड्या आहेत, एका हातात चार आणि एका हातात चार. सो त्याचा सेट मी काय म्हणतात ग्रीन कलरच्या जेव्हा बांगड्या असतात त्याच्यावरती ह्या मध्ये मध्ये ह्या बांगड्या मी घालते. तुम्हाला एक सेट करून दाखवते मी. आदिराज बाबूने माझ्या ग्रीन कलरच्या सगळ्या बांगड्या बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. तीन, सहा, नऊ, अकरा, बारा, ह्या एक डझन बांगड्या आहेत. ह्याच्यामध्ये ह्या बांगड्या मी कशा घालते ते तुम्हाला दाखवते. ह्या बांगड्यांचा सेट असा तयार होतो, बघू शकता, छान वाटतात. काय म्हणतात नाजूक बांगडे हे सिंगल चार आहेत ह्या, एका हातात चार आणि एका हातात चार, असा आठ बांगड्या होत्या ह्या. ज्या आमच्या दारात बांगडेवाले येतात त्यांच्याकडून मी ह्या बांगड्या घेतल्या होत्या. सो असा होता त्याचा छान सेट दोन्ही हातात. पाहिजे तर तुम्हाला ह्याच्यावरती दुसरी आणि पुढे समोर बांगडी घालू शकता, जी मी घालते तुम्हाला दाखवते ह्याच्यावरतीच मी. ही जी बांगडी आहे हीच मी ह्याच्या समोर असा सेट तयार करून घालते. हा बघू शकता असा होतो हा सेट तयार. त्यानंतर ना तुम्हाला दुसरं दाखवते मी. जरा गप की आदरेश बाबू आमचं काय करू देत नाही मला, जरा शांत बस, जा तू, तू जा तिकडं, तिथं जा तू. एक मिनिट हा, व्हिडिओमध्येच पुश केला कारण आदरेश बाबू सगळं ओढाओढी ओढाओढी चालू असतं. त्यानंतर तुम्हाला दाखवते ह्या बांगड्या मी आत्ताच तुम्हाला सेटवरती दाखवलेल्या, बघू शकता कसं घालायचं आहे. त्यातल्या ह्या दोन बांगड्या होत्या, एका हातात एक, एका हातात एक, ह्या दोन बांगड्या आहेत आणि ह्या पण तशाच आहेत सेम, बघू शकता. आणि सांगायचं झालं तर ह्या दोन्ही बांगड्या आमच्या काय म्हणतात दोन नंबरच्या बहिणीच्या मी डापून आणलेल्या आहेत, पिंकीच्या बांगड्या आहेत त्या, तिच्या डापून आणलेल्या आहेत मी. ती काय एवढं घालत नाही कधी ग्रीन कलरच्या बांगड्या वगैरे जास्त. सो आम्हाला कसं कुठं तर लग्नाला वगैरे जायचं असलं किंवा मग काहीतरी फंक्शन असलं तर मी ग्रीन कलरच्याच बांगड्या घालते साडीवरती. सो म्हणलं मला दे, तू काय घालत नाही जास्त, ती कधीतरीच घालते, म्हणून या दोन तिच्याकडनं आणल्या होत्या. आणि ह्या I think मला वाटतं ह्या आमच्या लग्नाच्या वेळेस तिने घेतलेल्या बांगड्या आहेत, कारण माझ्या चुड्यात वाटते मला ह्या सेम बांगड्या मी घातल्या होत्या, दोघींनी आम्ही सेम घेतल्या होत्या. त्यातल्या तिच्या तशाच राहिल्या, माझ्या जुन्या होऊन गेल्या त्या सोडा आता. ह्या आणि या ह्या दोन्ही काय म्हणतात पुढे पुढे तुम्ही घालू शकता. तुम्हाला मी घालून दाखवते वाटल्यास. बांगड्या घाला आणि काढा म्हणलं की नको नको वाटतंय.
चढत नाही. हे असं अशा घालू शकता, नसेल तर मग ही जास्त मोठी वाटत असेल तर ही पण मी घालू शकते. असं सेट तयार होतं. ॲक्च्युअलमध्ये मी बांगड्या फक्त थोड्याशाच घातलेल्या आहेत, कारण मला तेव्हा चढवून बांगड्या घालाव्या लागतात साबण लावून. मी आता फक्त जेवढ्या होतील तेवढ्या तुम्हाला बांगड्या घालून दाखवलेल्या आहेत. सो असा होता त्याचा सेट. ही बांगडी ॲक्च्युअलमध्ये ही जी बांगडी आहे ना, ही कधीतरी सिंगल वेअर केली तरी पण छान वाटतं, बघू शकता छान वाटते एखादी सिंगल बांगडी. ही साईज माझी काय म्हणतात ही तिचा आहे तो साईज जरा तिच्यापेक्षा मोठी आहे, काय ते माझ्यापेक्षा मोठी आहे तिची साईज आहे ही. ही बरोबर झालेली आहे, पण ही थोडी मोठी वाटते, कधीतरीच घालते मी ही. चला नेक्स्ट तुम्हाला दाखवते मी. आदरेश बाबूने सगळं विस्कटून ठेवलेलं आहे माझं, मला काही सापडत नाहीये माझ्या बांगड्या. या चार बांगड्या बघू शकता, दोन आता दोन मागे पुढे मागे पुढे घालू शकता तुम्ही सेटवरती, बघू शकता. ह्या ज्या आहेत मी इथून सांगलीमधून अलंकारमधून घेतलेल्या बांगड्या आहेत. जेव्हा माझ्याकडे गोल्डन कलरच्या अशा ग्रीन कलरच्या बांगड्यांमध्ये घालायला बांगड्या नव्हत्या तेव्हा मी ह्या बांगड्या घेतल्या होत्या, अलंकारमधून घेतलेल्या बांगड्या आहेत ह्या. मी ही डिझाईन मला आवडली होती म्हणून मी ह्या घेतल्या होत्या. ह्याचा पण तुम्हाला मी एक सेट करून दाखवते. ह्या अशा मागे पुढे तुम्ही घालू शकता, नसेल तर मग अशा मागे पुढे, नसेल तर मग मी मी ज्या घालते ते तुम्हाला दाखवते. मी या बांगड्या अशा घालते, इथे एक असते, इथे एक असते आणि मध्ये समोर वेगळी बांगडी असते. असा हा सेट तयार होतो. मी अशा घालते ह्या बांगड्या. ग्रीन कलरमध्ये हा कलर असला की बघू शकता किती छान आणि मस्त दिसतात साडीवरती. ह्या बांगड्या खरंच खूप छान दिसतात आणि काय म्हणतात लग्नात वगैरे असलंच घालायला छान वाटतं. सो त्या चार चार दोन असं आहे. अं, या बघू शकता त्या दोन्ही हातात जेव्हा काय म्हणतात सिंपल साडी नेसू किंवा लईच आपल्याला बांगड्या वगैरे घालाव्याशा नाही वाटल्या तर ह्या बांगड्या मी घालते. बघू शकता छान मस्त वाटते याची डिझाईन. आणि ह्या बांगड्या कोणी दिलेल्या आहेत, ह्या बांगड्या मला दीने लग्नात दिल्या होत्या. जेव्हा मी चुडा घातला होता त्याच्यासमोर मला ह्या बांगड्या तिने घालायला दिल्या होत्या दीने, तेव्हा ह्या दीच्या बांगड्या आहेत ॲक्च्युअलमध्ये, तिने मला दिल्या होत्या. ह्या बांगड्या मला खूप आवडल्या. मला वाटते नवीन लग्न झाल्यानंतर ना मी खूप खूप जास्त वापरल्या होत्या या बांगड्या. खरंच भारी वाटतात घातल्यानंतर ना. तुम्ही एक सिंगल बांगडी घातली तरी पण खूप छान वाटतं, बघू शकता.
भारी वाटतात. सो आणि इथं बघू शकता ह्या ग्रीन कलरच्या बांगड्या ज्या मी कधीच जास्त घालत नाही. घातलं की माझ्या पप्पांचा असतोय आवाज होतोय तुझ्या बांगड्यांचा, बांगड्या घालू नकोस, तुझ्या बांगड्याच्या आवाजाने पोरगं उठते, म्हणून मी बांगड्याच घालायचं सोडून दिलेलं आहे. एवढी बांगडी घालायची हौस आहे, पण तरी पण तरी सुद्धा हे ग्रीन कलरचे काय म्हणतात कडे मला घालावे लागतात हातात. हौस असून सुद्धा काय म्हणतात बांगड्या घालू शकत नाही. त्याच्या पप्पाला ओरडतात तुझ्या काय म्हणतात बांगड्याच्या आवाजाने आदिराज उठतोय, तू बांगड्या घालायचं नाहीस, म्हणून मला त्यांनी किती दिवस झाले बांगड्या घालू दिल्या नाहीत. सो काहीतरी फंक्शन वगैरे असलं, लग्न वगैरे असलं, काहीतरी कार्यक्रम असला, सवासणी वगैरे सांगितलं तरच त्या बांगड्या मी घालते, नाही तर अन्यथा मी बांगड्या वगैरे जास्त काही घालत नाही. त्यानंतर इथं बघू शकता साहेब आमचे घेऊन बसलेले आहेत हे. हे ब्रेसलेट मी आदिराजच्या बर्थडेला घेतलं होतं वन पीस वरती. हे पण छान वाटतं कधीतरी घालायला. हे पण आमच्या बहिणाबाईंचं टाकून आणलेलं आहे मी हे ब्रेसलेट, भारी वाटतं. सो असं आहे, प्रत्येक ह्याच्यावरती वेगळे वेगळे वेगळं घालावं लागतं. सिम्पल साडी असू दे किंवा एखादं काठपदराची साडी असू दे किंवा मग तुम्हाला दुसरीकडे कुठे पार्टीवरला जायचं, पार्टीला जायचं असेल तर पार्टीवर बांगड्या वेगळ्या, सगळं असं वेगळं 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 असतं. आपल्याला कन्फ्युजन होतं की कधी कधी कशावरती काय घालायचं. सो त्याच्यासाठी वेगवेगळं असं मी सगळं घेतलं होतं. इथे पाठीमाग बघू शकता चाललेलं आहे, कसं करामत चाललेलं आहे बघा. म्हणून मी आदरेज असल्यावर असं अजिबात काही काही काढत नाही. हे सगळं आता मला आवरून ठेवायला पाहिजे, नाहीतर मग आदरेज बाबू सगळ्याची वाट लावून ठेवेल. सो चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझं बँगल्स कलेक्शन कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तोपर्यंत आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस छान मस्त आनंदाचा व ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.